तू रोज इतरांसाठी धावतेस. घर, मुलं, स्वयंपाक, साफसफाई, कधी हसत, कधी थकून, कधी मनातल्या मनात तुटत. पण एक प्रश्न, तू स्वतःसाठी कधी जगतेस? तू स्वतःला नेहमी शेवटच ठेवतेस. माझं नंतर करू, वेळ नाही, सगळ्यांचं आधी, असं म्हणता म्हणता तू स्वतःकडे बघायलाच विसरतेस. तुझे स्वप्न, तुझे छंद, तुझी वेळ कुठेतरी हरवून जाते. कधी तुला स्वतःची आठवण येते का? तुला पण कधी स्वतःशी बोलायचं वाटतं का? कधी सांगायचं वाटतं का, आज मी थकले, मला पण थोडी विश्रांती हवी आहे? पण तू सांगतच नाहीस, कारण तुला वाटतं मी सांगितलं तर घर थांबेल. पण सत्य काय आहे माहिती आहे का तुला? घर थांबत नाही. घर चालतं कारण तू चालतेस. आणि म्हणूनच जर तू स्वतःला वेळ दिलास तर घर आणखी सुंदर चालेल. आज फक्त 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं तुझ्यासाठी काढ. तुझा श्वास ऐक, तुझं मन ऐक, तुझी आतली शांतता ओळख. हा स्वार्थ नाही, हा सेल्फ केअर आहे. कारण तू रिकामी झालीस तर तू कोणाला काय देशील? तू फक्त इतरांसाठी नाही, तू स्वतःसाठी महत्त्वाची आहेस. तुझं सुख, तुझं स्वप्न, तुझा आनंद याची किंमत तितकीच आहे. आजपासून स्वतःला विसरायचं नाही. लक्षात ठेव, आनंदी स्त्री म्हणजे आनंदी घर आणि तू त्या घराचं हृदय आहेस. तू खास आहे, तू पुरेशी आहेस. कधी तुझ्या लक्षात येतं का, तू दिवसभर इतरांसाठी धावत असतेस, पण स्वतःसाठी एक मिनिटही नाही. घर, मुलं, जबाबदाऱ्या सगळं तू सांभाळतेस, पण या गोष्टीत कुठेतरी तू स्वतःला विसरतेस. आज स्वतःला एक छोटंसं वचन दे. 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं तुझ्यासाठी. शांत बस, दीर्घ श्वास घे, तुझं मन काय सांगते ते ऐक. हा स्वार्थ नाही, ही तुझी गरज आहे. कारण आनंदी स्त्री म्हणजे आनंदी घर. आज 2 मिनिटं स्वतःसाठी, कारण तू पण महत्त्वाची आहेस. Home maker शब्द छोटा वाटतो, पण त्यामागे किती मोठं साम्राज्य असतं ते कुणालाच दिसत नाही. घरातील प्रत्येक दिवस कुणाच्या हसण्यामागे, कुणाच्या आरामामागे, कुणाच्या नियमित जेवणामागे एक स्त्रीचं शांत योगदान असतं. तिच्याकडे ऑफिस नाही, पण तिचं काम 24 तासाचं असतं. तिच्याकडे सॅलरी स्लिप नाही, पण तिच्या कामाची व्हॅल्यू पैशात मोजता येऊ शकत नाही. जग म्हणतं, तू घरातच असतेस, तुला काय थकवा येतो? पण सत्य काय? ती दिवसातून शेकडो कामं करते. कधी स्वयंपाक, कधी मुलं, कधी घर, कधी आजारी पडलं तरी स्वतःला विश्रांती नाही. Home maker थकत नाही असं नाही, ती तक्रार करत नाही इतकंच. खूप वेळा रात्री झोपताना ती विचार करते, आज माझ्याबद्दल कोणी विचारलं का? मी आनंदी आहे का? कोणी पाहिलंय का? माझाही काही एक दिवस आहे का? पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच शक्तीने उठते, कारण तिला माहिती आहे, घर तिच्यावरच चालतं, तिच्या प्रेमावर, तिच्या संयमावर, तिच्या मेहनतीवर.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, Home maker फक्त स्वयंपाक करणारी बाई नाही. ती आहे घराची मार्गदर्शक, घराचं मॅनेजमेंट, घराची शांतता आणि घराची हार्टबीट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.